नमस्कार, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती महात्मा फुले, आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे, माता जिजाई, माता रमाई, सर्व महापुरुषांना सर्वप्रथम मी अभिन अभिवादन करतो. गेले कित्येक दिवसापासून मला आपल्याशी काही बोलायचं होतं आणि आज तो योग आला आहे. तर मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे कोथरूडमध्ये अनेक समस्या आहेत. मग एक कोथरूडकर म्हणून किंवा सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपण याच्यावर बोलायचं नाही का? याच्यावर आवाज उठवायचा नाही का? का फक्त जसं रामराज्य आलं की सगळं सुरळीत असतं असं आपण मानतो आणि या समस्यांकडे आपण डोळे झाक करायचे आणि गप्प बसायचं, असं जर कोणाला अपेक्षित असेल तर माफ करा, हे जे काही कोथरूडमध्ये चाललं आहे तर ते निश्चित चुकीचं आहे. पंधरा वर्षापूर्वी किंवा त्याच्यापेक्षा जास्तच असं म्हणता येईल शिवसृष्टी कोथरूडची जाहीर झाली. इतर अनेक स्मारकांची कामं मार्गी लागली, पण कोथरूडच्या शिवसृष्टीचा प्रश्न अजून तसाच मागे पडलेला आहे. याचं कारण काय असावं? इथल्या राजकारण्यांच्या हातात तेवढी प्रबळ सत्ता नाही का ते स्वतः प्रबळ नाहीत असं म्हणायचं आपल्याला. आपल्याला माहीत आहे की कोथरूडची वाहतूक म्हणलं की त्याच्या त्या वाहतुकीच्या संदर्भात रोज अनेक वृत्तपत्रांमध्ये येतात, टी व्हीला बातम्या येतात की रोज वाहतूक कोंडी होते. मग ह्या वाहतूक कोंडीला जबाबदार कोण आहे? मग हे राज्यकर्ते म्हणून इथल्या जे राज्य करतात कोथरूडमध्ये त्यांचं काम नाही आहे का की ह्या वाहतूक समस्यांसंदर्भात त्यांनी कधीतरी यायचं, स्टेटमेंट द्यायचं, एखादी एखादा फोटो वृत्तपत्रामध्ये आणायचा आणि त्याच्यावरच खुश व्हायचं आणि पुन्हा आपले कोथरूडकर दुसऱ्या दिवशी या समस्यांशी लढा देत चाललेत आपले गर्दीतनं कामाला निघालेत. लहान मुलं असतील, महिला असतील, आपल्या भगिनी असतील, वृद्ध नागरिक असतील, हे सगळं रोज आम्ही बघ बघत आहोत आणि आम्ही डोळे झाकून बसायचं अशी यांची अपेक्षा आहे. आपल्याला माहिती आहे की सिटी प्राईड ते कर्वेनगरचा रस्ता अनेक वर्ष हे या रस्त्याबद्दल आपण ऐकतोय, मग तो अजून रस्ता झाला आहे का? त्याच्याबद्दल कधीतरी बातम्या येतात की त्या जागेचं भूसंपादन झालं आहे, आता तिथं रस्ता होणार, आपले मान्यवर तिथं जातात, पाहणी करतात, परत ते तसंच राहतं.
गेली अनेक वर्ष मयूर कॉलनी ते लोढा पेट्रोल पंप या दोन्ही रस्त्यांच्या मध्ये असणारा तो रस्ता आपल्याला माहिती आहे. अनेक वर्ष तो रस्ता बंद आहे आणि आपल्या कोथरूडकरांना मोठा वळसा घालून त्या भागामध्ये जायला लागतं. राजाराम पूल ते कर्वेनगर ह्या रस्त्याबद्दल सुद्धा हाच हीच अडचण आहे. किंवा तुम्हाला माहीत आहे की एकलव्य कॉलेज ते डुक्करखिंड ह्या रस्त्याच्या भूमिपूजनाच्या बातम्या तर मला वाटतं शंभर वेळा आल्या असतील. मग ह्या बातम्या येतात, कधीतरी एखादी कुदळ मारली जाते आणि परत आपल्याला ते सगळं आहे तसंच बघायला मिळतं. मग हे सगळं जे काही चाललं आहे ते निश्चित चुकीचं आहे. वाहतुकीच्या कोंडी संदर्भात म्हणता येईल की पुणे शहराला जोडला जाणारा आपला राधा चौक आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्या राधा चौकामध्ये रोज तासनतास आपले नागरिक अडकलेले असतात. हे झालं वाहतुकीबद्दल किंवा रस्त्याबद्दल. आपण म्हणतो की कोथरूडमध्ये पाण्याची मुबलक उपलब्धता आहे आणि आपण त्यावर हे करतो. पण परत बातम्या येतात की अनेक सोसायट्यांमध्ये टँकर चालू आहेत. मग आपल्या कानावर एखादी दुसरी बातमी येते की अनेक सोसायट्यांची तीन तीन पाच पाच लाखाची बिलं हे आता आपले मान्यवर भरणार आहेत. जर पाणी कोथरूडमध्ये भरपूर आहे तर मग टँकरचे बिलं भरण्याची वेळ या मान्यवरांवर का आली, ह्याचाही विचार करण्याची खरं तर कुठंतरी आपल्या सगळ्यांना गरज आहे असं माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला वाटतं. आपण सगळे म्हणतो की कोथरूडचा विकास हा गतिमान झाला आहे. हा निश्चित तुमच्या नजरेतनं तो विकास गतिमान झाला असेल आपण मानलं तरी, मग तो कसा झाला? तो पुणे टू पुणे ते मुंबई झाला, पुणे टू कोल्हापूर झाला, का पुणे टू सोलापूर झाला, का सोलापूर टू पुणे झाला? फक्त समाधान मानायचं की कोथरूडचा विकास झाला आहे आणि ते रोज आपल्याला सांगणार विकास चालला आहे, सगळी कामं व्यवस्थित चालली आहेत आणि आपण त्यांच्याकडं हात जोडून त्यांचं ऐकत राहायचं. एकंदर सगळं असं वातावरण आहे. या सगळ्या गोष्टी या चालत असताना मला एक गोष्ट बोलावीशी वाटते. मला कोणावर आरोप करायचा नाही किंवा टीका निश्चित करायची नाही, पण जे चाललं आहे तर त्याच्याबद्दल जे चुकीच्या गोष्टी चालल्यात, आपलं कोथरूड म्हणलं की एक सुसंस्कृत, समंजस आणि एका वेगळ्या विचारांचं कोथरूड असं आपल्या कोथरूडची ओळख आहे. कायम विचारांच्या लढाईने या कोथरूडमध्ये निवडणुका होतात, कामं होतात. इथले काम करणारे सर्व राजकीय नेते होते, अनेक नगरसेवक झाले, कार्यकर्ते झाले, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे कोथरूडच्या विकासासाठी निश्चित चांगले प्रयत्न केले. मी त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन पण करतो आणि कौतुक करतो. पण आता ते जे काही चाललं आहे कोथरूडमध्ये ते खरंच व्यवस्थित चाललं आहे का, बरोबर चाललं आहे का? आता कोथरूडच्या राजकारणाला वेगळी दिशा देण्याचं आणि चुकीचा पायंडा पाडण्याचं काम आत्ताच्या काळात चालू आहे असं माझ्यासहित अनेक कोथरूडकरांना वाटतंय. निश्चित आपण विकासावर बोललो पाहिजे. कोथरूडचा विकास करण्यासाठी इथं कुठला राजकीय पक्ष, कुठले विचार याची गरज नाही किंवा याच्यामध्ये कोणाची अडचण नाही आहे असं मला निश्चित वाटतं. पण आता जे चाललं आहे ते खरंच बरोबर आहे का? जर कोथरूडचा विकास होतो आहे, इथले मान्यवर जर खरंच चांगली कामं करतायत तर मग या कोथरूडमध्ये यात्रा काढण्याची किंवा इतर काही गोष्टी वाटण्याची गरज का भासावी? ह्या गोष्टी याच्या अगोदर कोथरूडमध्ये आपल्याला कधी बघायला मिळाल्या नाही. मग येणाऱ्या काळामध्ये कोथरूडचं राजकारण कुठल्या दिशेने जाणार आहे हे सर्व कार्यकर्त्यांनी विचार करण्याची गरज आहे. ज्याच्याकडं मुबलक धन संपदा आहे मग त्यांनी दर निवडणुका आल्या की काहीतरी यात्रा जत्रा काढायच्या, वाटप करायच्या आणि त्यांनी त्या धन दांडग्या लोकांनी निवडणुका यायच्या आणि निवडणुकीतनं संपत्ती, संपत्तीतनं निवडणूक अशा प्रकारचं एक चक्र निर्माण करायचं आणि त्याच्यामध्ये सर्वसामान्य कोथरूडकर हा गुरफटला गेला पाहिजे. अशा प्रकारचं एक चुकीचं काम या कोथरूडमध्ये चालू आहे आणि याच्यावर निश्चित आवाज उठवण्याची गरज आहे आणि कोथरूडकर म्हणून मी हा आवाज उठवणार आहे. निश्चित हे जे काही चाललं आहे हे चुकीचं चाललं आहे आणि हे निवडणुका ह्या विचारांवर झाल्या पाहिजेत, निवडणुका हा केलेल्या कामावर झाल्या पाहिजेत, निवडणुका ह्या विकास कामांवर बोलून झाल्या पाहिजेत. पण जे काय चाललं आहे ते मांडण्याची गरज आहे असं मला वाटलं आणि म्हणून एक कार्यकर्ता म्हणून ह्या गोष्टी सर्व मी मांडत आहे. त्या कोथरूडमध्ये पाण्याची समस्या निश्चित आहे. दुसरी वाहतूक व्यवस्था इथली गंभीर आहे. या भागातली शिवसृष्टी अजूनही होत नाही, त्याच्यावर आपल्याला बोलण्याची गरज आहे. या भागात वस्त्यांचा विकास हा अजूनही झालेला नाही. अजूनही या कोथरूडमधला पन्नास टक्के नागरिक हा झोपडपट्ट्यांमध्ये राहतो आणि याच्यावर खऱ्या अर्थानं काम करण्याची गरज आहे.
मग या भागात चांगले खूप मोठे मोठे कामं चालू आहेत, विकास चालू आहे. निश्चित या सर्व कामांना आमचा निश्चित पाठिंबा असेल, पाठबळ असेल. या भागात चांगले विकसक आले पाहिजेत, या भागातल्या वस्त्यांची त्यांनी चांगली डेव्हलपमेंट केली पाहिजे, सुधारणा केली पाहिजे. आमच्या कोथरूडमधल्या नागरिकांना पाणी मुबलक मिळालं पाहिजे, इथली वाहतूक व्यवस्था सुधारली पाहिजे. हे सर्व कामे होत असताना कार्यकर्ते म्हणून किंवा कोथरूडकर म्हणून सर्वजण प्रत्येकजण ह्या यामध्ये पुढे येऊन आपल्या सर्वांना निश्चित मदत करत, पण चुकीच्या कामाला कोणीही पाठीशी घालणार नाही आणि आम्हीसुद्धा घालणार नाही. आज या ठिकाणी आता अनेकांना चर मनात विचार असेल की मी ह्या समस्या मांडत असताना मी निवडणुकीला उभा राहणार आहे का, तर निश्चित आम्ही, मी नाही तर आम्ही आम्ही ही निवडणूक निश्चित लढवणार आहोत आणि ह्या विचारापर्यंत ठाम आम्ही आहोत. तर ही निवडणूक आम्हाला का करायची असं तुमच्या मनात, अनेकांच्या मनात प्रश्न असेल आणि मला वाटतं की ह्या प्रश्नाचं उत्तर सर्वप्रथम मी दिलं पाहिजे की मला या कोथरूडमध्ये निवडणूक का लढवायची. आम्हाला निवडणूक ही लढवत असताना निश्चित कोथरूडचा विकास हा चांगल्या पद्धतीने आणि पारदर्शक करण्यासाठी ही निवडणूक आम्हाला लढवायची. कोथरूडमध्ये अनेक आता काही बेरोजगारांचे मेळावे भरवले जातात. ह्या बेरोजगारांच्या मेळाव्याकडं पाहिलं की आपल्या सगळ्यांना जाणीव होते की कोथरूडमध्ये अजूनही बेरोजगारी आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की गेली अनेक वर्ष पुणे महापालिकेच्या कामगार भरती ह्या थांबलेल्या आहेत. कुठेतरी कंत्राटी पद्धत आल्याने अनेक गोरगरीब का काम मुलांना अजूनही नोकऱ्यांची शाश्वती नाही किंवा तुटपुंज्या पद पगारामध्ये त्यांना हे सगळं काम करावं लागतं. मला वाटतं निश्चित ह्या बेरोजगारीवर आपल्या सगळ्यांना मिळून काम करण्याची गरज आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला ही निवडणूक लढवायची आहे. कोथरूडमध्ये अनेक वस्त्यांमध्ये शेकडो हजारो नागरिक हे दहा बाय दहाच्या खोलीमध्ये राहतात. त्या ठिकाणची पाण्याची व्यवस्था बघितली, ड्रेनेजची व्यवस्था पाहिली, त्या ठिकाणी त्यांचं जर राहणीमान बघितलं तर माणूस म्हणून खरंच ते लोकं जगतात याचा एक कार्यकर्ता म्हणून मला निश्चित एक खेद वाटतो की एवढे चांगले आपला भारत देश एवढे वर्ष स्वतंत्र झालं आहे, आपलं महाराष्ट्र प्रगत झालं आहे, सुधारित झालं आहे, तरीसुद्धा आमच्या कोथरूडमधले नागरिक अजूनही झोपडपट्ट्यांमध्ये खितपत आहेत. हे सगळं पाहिलं की कुठंतरी आपल्याला काम करण्याची खूप गरज आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. सुशिक सुरक्षित आणि भयमुक्त कोथरूड हे झालं पाहिजे, याच्यासाठी निश्चित आमचा सगळ्यांचा प्रयत्न असणार आहे आणि ही निवडणूक आम्हाला त्याच्यासाठी पण लढायची आहे. टँकरमुक्त कोथरूड हे झालं पाहिजे. दरवर्षी प आपण म्हणतो की पावसाळा आला पाण्याची चांगली व्यवस्था चालू होते, पण उन्हाळा आला की अनेक भागात आपल्याला टँकर ची सगळी लाईन बघायला मिळते आणि पुन्हा आपल्या कानावर येतं की शेक लाखो रुपये प्रत्येक सोसायटीला, मग ते रह रहिवासी इमारती असतील, व्यापारी संकुल असतील, यांना पैसे भरायला लागतात. मग हे सगळं जर आपल्याला ह्याच्याकडे बघितलं तर कुठंतरी अजूनही पाण्याची टंचाई कोथरूडमध्ये आहे आणि आपल्याला त्याच्यावर काम करण्याची गरज आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. आता मी बऱ्याचशा गोष्टी मी या ठिकाणी मांडलेल्या आहेत आणि मला जे खरं तर ही हा पहिला टप्पा आहे आणि पहिल्याच भेटीमध्ये मी सगळं बोललो तर येणाऱ्या काळात मला अजून तुमच्याशी खूप मांडायचं आहे आणि बोलण्यासारखं खूप आहे. कोथरूडमध्ये समस्या एवढ्या आहेत की आपल्याला वेळ पुरणार नाही, पण हे ही निवडणूक आम्ही निश्चित लढणार आहोत आणि याबद्दल मी आमचे राज्याचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांना पत्र लिहून प्रत्यक्ष भेटून माझे पक्षाचे वरिष्ठ दीपक भाऊ मानकर असतील, प्रदीपदादा देशमुख असतील, आमचे राज्याचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब असतील, चाकणकर ताई असतील, या सर्वांना मी कोथरूडमध्ये आपल्या पक्षाने निवड निवडणूक लढवली पाहिजे, ही जागा आपण मागून घेतली पाहिजे असा आमचा सर्व कार्यकर्त्यांचा निश्चित आग्रह आहे. आमची भूमिका समजून ते येणाऱ्या काळात हे कोथरूडचा निश्चित मागणी करतील आणि कोथरूड ही निवडणूक राष्ट्रवादी लढवल असा आम्हाला एक विश्वास आहे. मला याची जाणीव आहे की महायुतीमध्ये काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत आणि निश्चित जागा कुठल्या पक्षाकडे जाईल हे जरी आज आम्हाला माहीत नसलं तरी आमची भूमिका समजून आमच्या पक्षाचे वरिष्ठ आम्हाला निश्चित सहकार्य करतील, मार्गदर्शन करतील याचा मला ठाम विश्वास आहे. आणि कोथरूडचा जो येणारा का काळातला विकास आहे, भरकटलेला विकास आणि चुकीचा पायंडा पाडून चुकीची कामं करून जे काही या भागात या कोथरूडच्या राजकारणाला वेगळा दिशा, वेगळी वेगळा पायंडा पाडण्याचं काम सत्ताधाऱ्यांकडून या ठिकाणी होत आहे, हे थांबवण्याकरता आम्हाला येणाऱ्या काळात ही निवडणूक कोथरूडकर म्हणून तुम्हाला मला आपल्या सगळ्यांना मिळून ही निवडणूक लढवावी लागेल आणि निश्चित माझ्यासोबत कोथरूडकर म्हणून माझी भूमिका तुम्ही समजून घ्याल आणि माझ्या पाठीशी राहाल अशी मला खात्री आहे. एक कोथरूडचा भूमिपुत्र, एक कोथरूडचा मुलगा म्हणून माझ्या विचाराच्या पाठीशी तुम्ही ठाम राहाल असा मला विश्वास आहे. आज तूर्त एवढंच. येणारी निवडणुकीमध्ये खूप बोलणार आहे. मला अनेक गोष्टी तुमच्याशी पुन्हा मांडायच्या आहेत, याच्याकरता मी पुन्हा तुमच्याकडं येणाऱ्या काळात येईल आणि सर्व गोष्टी तुमच्याशी मांडेन. आज तूर्त एवढंच. तुमच्या सर्व सहकार्याबद्दल मा मला निश्चित आनंद आहे, अभिमान आहे. अनेक लोक रोज व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, ट्विटरवर मला मेसेज करतायत, फोन करतायत की एक चांगला जर निर्णय झाला तर आम्ही तुमच्या पाठीशी राहू. मी कुठल्या विचारांचा आहे त्याच्यापेक्षा मी कोथरूडच्या विकासाला, कोथरूडच्या प्रगतीला किती प्राधान्य देतो याचा विचार करून कोथरूड मा कर माझ्या पाठीशी राहतील याचा मला ठाम विश्वास आहे. कारण कोथरूडची निवडणूक ही कुठल्याही विचारांवर, जातीवर, धर्मावर ही होत नाही, तर कोथरूडचा मतदार किंवा कोथरूडचे नागरिक हे विकासाच्या मुद्द्यावर आणि कोथरूडच्या भविष्याचा विचार करून मतं देतात याची मला पूर्ण खात्री आहे. आपण केलेल्या सर्व आत्तापर्यंतच्या सहकार्याबद्दल मला निश्चित अभिमान आहे. जाता जाता एकच सांगेल की कोथरूडचा मुलगा, कोथरूडचा भूमिपुत्र म्हणून ही निवडणूक आम्हाला लढवायची आहे. गेली पस्तीस वर्ष मी समाजकारणात आहे. याच्या अगोदर मी पतित पावन संघटना मध्ये कार्यकर्ता म्हणून पुणे शहराचा संपर्क प्रमुख म्हणून काम केलं आहे. सध्या कोथरूड भीम महोत्सव समितीचा अध्यक्ष, सकल मातंग समाज चा कोथरूड अध्यक्ष या माध्यमातून मी काम करत आहे. पण जातीपातीच्या बाहेर जाऊन जर काम करायचं झालं किंवा माझी ती ओळख नाही किंवा मी कधी जातपात मानलेली नाही, धर्म मानलेला नाही. मी याच्या अगोदर पतित पावन संघटनेमध्ये काम करत असताना मी वेगळ्या विचारांमध्ये काम करायचो आणि सध्या वेगळ्या विचारांमध्ये जरी काम करत असलो तरी माझं एकच सध्याचं ध्येय आहे, ते म्हणजे कोथरूडचा विकास आणि त्या कोथरूडसाठी, आपल्या कोथरूडसाठी, आपल्या सर्वांच्या कोथरूडसाठी एक चांगला या ठिकाणी नेतृत्व मिळालं पाहिजे, एक चांगले विचारधारेची लोकं ह्या प्रक्रियेमध्ये आले पाहिजेत, याच्यासाठी आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. म्हणून आम्ही सगळ्यांनी ही कोथरूडची विधानसभेची निवडणूक लढवण्याचा विचार केलेला आहे. आपण सगळ्यांनी या विचाराला पाठिंबा द्यावा अशी मी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतो आणि थांब थांबतो. जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय अण्णा.